नमस्कार. आजपर्यंत तुम्ही कोथिंबीर वडी, पालकवडी, पाटवडी असे अनेक वड्यांचे प्रकार खाल्ले असतील, पण अशी वडी नक्कीच खाल्ली नसेल तर ती कशापासून बनवली आहे, त्यात काय काय साहित्य घातलंय ते सर्व डिटेलमध्ये बघूया. तर लगेच कोथिंबीर बघून स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला ही कशापासून बनवली आहे वडी ते पुढे कळेलच. तर आधी आपण इथे दोन मूठ कोथिंबीर घेतली आहे, कोवळ्या देठासहित घेतली आहे आणि धुवून घेतली आहे. त्यानंतर ती अशी बारीक चिरून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण एक छोटं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आठ ते दहा हिरव्या मिरच्या घालायच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, चार पाच लसूण पाकळ्या, एक छोटा चमचा जिरं आणि कट करून ठेवलेल्या कोथिंबीरीतली अर्धी कोथिंबीर आपण याच्यामध्ये घालायची आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घालून आणि थोडंसं पाणी घालून ना याचं छान असं वाटण तयार करून ठेवायचं आहे आपल्याला. तुम्हाला सुद्धा माझ्यासारखंच नवनवीन पदार्थ बनवण्याची आवड आहे का? तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुम्हाला नवनवीन पदार्थांसोबत आपले पारंपरिक पदार्थसुद्धा शिकायला मिळतील. तर इथे आपण आता घेतला आहे लाल भोपळा घेतला आहे, हा पावशेर भोपळा आणला आहे मी, अडीचशे ग्रॅम भोपळा घेतला आहे आणि त्याची मागची सालं जरा कडक असतात ना, तर ती आपण काढून टाकायची आहे किंवा कोवळा असेल ना भोपळा आणि कोवळी सालं असतील ना तर राहू दिली तरीसुद्धा चालेल. आता तो त्याच चॉपिंग बोर्डवर किसणीवर किसून घ्यायचा आहे, पूर्ण भोपळा किसून घ्यायचा. आता तुम्हाला जेवढी क्वांटिटी बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही थोडा कमी जास्त करू शकता. मी इथे पूर्ण अडीचशे ग्रॅम भोपळा वापरला आहे. आता किसून घेतलेला भोपळा ना आपण एका खोलगट बाउलमध्ये घालायचा आणि मग तुम्ही याला ना थोडंसं पिळूनसुद्धा घेऊ शकता किंवा मग तसंचसुद्धा घेऊ शकता. मी इथं पिळलेला नाही आहे, तसाच राहू दिला आहे. आणि जी कोथिंबीर उरली होती ना आपली कटिंग केलेली, तर तेवढी पूर्ण मी त्याच्यामध्ये घातली आहे. कोणताही नवीन पदार्थ तयार करून तुम्हाला दाखवायच्या आधी ना मी आधी घरी स्वतः बनवत असते, तो टेस्ट करत असते आणि मग मला माझ्या घरच्यांना तो पदार्थ आवडला ना तरच तो तुमच्यापुढे मी आणत असते. तर इथे बघा तुम्ही, मी इथे एक चमचा आपण जे वाटण केलं होतं हिरव्या मिरचीचं ते घातलं आहे, एक छोटा चमचा ओवा घातला आहे, एक मोठा चमचा तीळ घातले आहे, कच्चेच घातले, एक छोटा चमचा हळद घातली आहे आणि एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली आहे आणि एक मोठा चमचा लिंबाचा रस घातला आहे. आता त्यानंतर वन एट कप मी इथे तांदळाचं पीठ घातलं आहे आणि वन फोर्थ कपने आपण इथे बेसन पीठ घालणार आहोत, चणा डाळीचं पीठ घालणार आहोत. तर ते आपण गरजेनुसार घालायचं आहे. इथे पिठाची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते. मी इथे मीठ घालायला विसरले होते, तर आपण इथे आता चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि हे पिठासोबत ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याला बाइंडिंग छान आली पाहिजे हे बघायचं आहे आपल्याला. त्यासाठी पीठ एकदम न घालता थोडं थोडं घालत जायचं, नाहीतर तुम्ही एकदम पीठ घातलं तर जे वड्या होणार आहेत आपल्या त्या हार्ड होतील, कडक होतील. तर आता त्याच्यानंतर परत आपण वन फोर्थ कप बेसन पीठ घातलं आहे आणि परत एकदा आपण छान त्याला असं मिक्स करून घेणार आहोत. आता इथे की नाही भोपळ्याचं प्रमाण किती घेतलं आहे तुम्ही त्यावर ते डिपेंड करतं की तुम्हाला पीठ किती लागेल, कमी लागेल की जास्त लागेल. आता हे व्यवस्थित मळून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण पण जर भोपळा असा पिळून नाही घेतला ना तर पाणी घालायची गरज पडत नाही आपल्याला, त्याच्या रसातच ते मळलं जातं. आता आपण त्याच्यानंतर आणखीन एक छोटा चमचा पीठ घातला आहे.
अगदी थोडंसं म्हणजे आपल्याला सव्वा दोन कप पीठ लागलेलं आहे. तर आपण हे आता लगेच वाफायला टाकायचं आहे, जास्त वेळ त्याला ठेवायचं नाही, नाहीतर त्याला पाणी सुटेल. आता इथं आपण जाळी घेतली आहे आणि त्या जाळीला असं तेल लावून घ्यायचं आधी, म्हणजे जेव्हा आपण ती वडी बाहेर काढणार ना ते तर ती खाली चिकटणार नाही, अलगदपणे बाहेर निघून येईल. तर आता ही असं तेल लावून घेतलं ना की त्याच्यानंतर आपण जे पीठ तयार केलं आहे ना ते पीठ त्याच्यामध्ये घालायचं आणि आपल्याला हवे त्या जाडीमध्ये ते थापून घ्यायचं आहे. आपण जशी कोथिंबीर वडी थापतो की नाही आपण, तसं त्या जाडीमध्ये ते थापून घ्यायचं आहे. हे बघू शकताय तुम्ही, असं थोडंसं पातळ वाटते की नाही हे, आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर नाही केला आहे आणि त्याचंच त्याला पाणी सुटलेलं आहे. आता हे छान व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचं, एकसारखी जाडी त्याची ठेवायची आहे आणि वरून ना थोडीशी त्याला तिळं लावून घ्यायची, म्हणजे खूप छान दिसतं ते दिसायला आणि खायला पण आपल्याला. आता ही अशी वडी बनवून की नाही तुम्ही दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा वापरू शकता. रोज असा थोडासा स्नॅक्स सारखं त्याला वापरू शकता. इथे मी कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यात एक दोन ग्लास पाणी घातलं आहे, रिंग ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आपण लिंबाच्या फोडी घातल्या म्हणजे ते काळं होणार नाही. आणि त्यावर आपण थापलेल्या पिठाची ती जाळी ठेवायची आणि त्याला व्यवस्थित अशी पूर्ण झाकली जाईल अशी प्लेट त्याच्यावर झाकायची आहे. आता याला पूर्ण वाफवण्यासाठी ना दहा ते बारा मिनिटं लागतात, तर ते मी तुम्हाला दाखवेन. आता इथे आपण तेच मिक्सरचं भांडं घेतलं आहे ज्यामध्ये मिरची आपण वाटून घेतली होती, त्याच्यात एक वाटी मी आंबट दही घातलं आहे आणि दोन चमचे बेसन पीठ घातलं आहे आणि हे आपण आता मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्याच्यानंतर खलबत्त्यामध्ये दोन तीन लसूण पाकळ्या घेतल्या, एक छोटा चमचा जिरं घेतला आहे, पाच सहा काळे मिरे घेतले आणि हे आपण कुटून घ्यायचं आहे, ते आपल्याला पुढे लागणार आहे. समजा तुम्हाला डब्याला सुद्धा अशी नवीन भाजी द्यायची असेल ना तर रात्रीच वड्या वाफवून ठेवायच्या आणि सकाळी याची जे आपण वाटण वगैरे घालून मसाल्याची भाजी करतो ना तशी भाजीसुद्धा याची तुम्ही करू शकता. आता हे वाफली की नाही वडी बघूया. तर खालचा भाग आहे ना त्याचा थोडासा ओलसर आहे, चमच्याला थोडंसं लागलं आहे, वरचा शिजला आहे, खालचा थोडा आहे. तर आपण काय करायचं, आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकूनच याला वाफेमध्येच राहू द्यायचं आहे. गॅस बंद केला आहे आणि झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे ते आतल्या आत शिजत राहणार. आता इथे एक पातेलं तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घातला आहे आणि एक छोटा चमचा मोहरी घातली आहे आणि मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यानंतर आपण जे कुटून घेतलेलं लसूण आणि जिरं आहे ना ते घालायचं. थोडंसं किंचित ते भाजलं की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि चिमूटभर हिंगसुद्धा घालायचा आहे, त्याच्याने आपल्याला भाजी पचायला चांगली जाते. तर आता हे आपण छान असं परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ज्या हिरव्या मिरचीचं वाटण तयार करून ठेवलं आहे की नाही आपण ते आपल्या चवीनुसार टाकायचं. मी इथं अर्धा मोठा चमचा घातला आहे आणि अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे. आता हे परतून घ्यायचं म्हणजे मिरचीचा कच्चेपणा निघून जातो आणि छान असा मसाला तो परतला जातो. त्याच्यानंतर आपण जे दही मिक्स करून ठेवलं आहे की नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये ते घालायचं आणि एका हाताने पळीने ते ढवळत राहायचं. एका हाताने घालायचं आणि एका हाताने पळीने ढवळत राहायचं आहे. त्यामध्ये आता गरजेपुरतं आपल्याला जेवढं शिजायला पाणी लागेल ना तेवढं पाणी घालायचं आणि याला थोडंसं उकळी येईपर्यंत ना थोडं हलवत राहायचं आहे, याला सारखं ढवळत राहायचं. नाहीतर काय होतं, तसंच आपण सोडून दिलं ना की कढी अशी फुटल्यासारखी होते मग आणि चांगली लागतसुद्धा नाही ती. तर आता इथे छान गरम झाली आहे कढी. कढी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता कढी बऱ्यापैकी गरम झाली आहे, तर आपण आता चमचा नाही हलवला तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये आता थोडंसं कोथिंबीर घालायचं आणि छान अशी दणदणीत उकळी आली की कढी आपली तयार आहे असं समजायचं. आता कढी ना छान अशी शिजली आहे आपली, तर ती आपण बंद करून ठेवूया गॅस. त्यानंतर आपण ज्या वड्या शि वाफायला ठेवल्या होत्या ना ते गॅस बंद करून त्याच्यात वाफेत ठेवल्या होत्या, तर ती वडी आपण आता काढून घेऊया. तर ती ना असं चपट्या चमच्याने किंवा असं चाकूने ना अशी वर करून घ्यायची, थोडीशी उचकून घ्यायची त्याला आणि काढून घ्यायची. हे बघा किती छान अलगद निघाली आहे की नाही, आणि जाळीलासुद्धा काहीच लागलं नाही. हे बघा किती मस्त तयार झाली आहे ना. आता आपण याच्या ना वड्या पाडून घेऊया, जशा आपल्याला पाडायच्या आहे डायमंड शेपमध्ये किंवा चौकोनी आकारामध्ये, तुम्हाला जशा आवडत असतील तशा त्या वड्या आपण त्याच्या पाडून घ्यायच्या. तर मी इथं चौकोन आकारात प-, पाडून घेतल्या त्याच्या वड्या, थोड्या छोट्या छोट्या केल्या आहे आणि मस्त अशी सुंदर वडी आपली तयार आहे. आता ही अशीच तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हवी तेव्हा काढून मस्त त्याचं एखादं स्नॅक्स बनवून किंवा भाजी बनवून वापरू शकता. आता इथं आपण एक छोटं पॅन ठेवले, त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं आणि मोहरी घालायची, जिरं घालायचं. जिरं मोहरी फुलली छान की त्याच्यामध्ये ज्या वड्या पाडून घेतल्या ना आपण त्या मस्तपैकी अशा कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहे. तर आजचा हा नवीन पदार्थ तुम्हाला कुठल्याही हॉटेलमध्ये सापडणार नाही, तो आपण घरच्या घरीच तयार केला आहे. म्हणजे आपण की नाही स्वतःलाच कधीतरी कमी समजायला लागतो, पण आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. फक्त थोडा विचार, थोडीशी माहिती गोळा केली ना तर आपण नवीन नवीन पदार्थ शिकू शकतो, बनवू शकतो, आपल्या घरच्यांना ते खाऊ घालू शकतो. हे बघा दोन्ही बाजूने अशी छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहेत की नाही वड्या. आता इथे आपण ताट वाढून घेतलं आहे. आज भेंडीची भाजी केली होती सकाळी मुलांच्या डब्याला, त्यातली उरली आहे थोडीशी, आणि पालक पराठे केले होते, तोही पराठा आहे माझ्याकडे, आणि चपाती. आणि आपण एका वाटीमध्ये ना थोडेसे ते जे वाफवलेल्या वड्या आहेत त्या घातल्या, त्याच्यावर गरम गरम कढी घातली
किंवा फ्राय केलेल्या वड्यासुद्धा घालू शकता.
आणि मस्त असं चपातीबरोबर पराठ्यासोबत ना सर्व करू शकता किंवा असंच नुसतं कढी आणि वडा असं सुद्धा चमच्याने खाऊ शकता. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की घरी बनवून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवा. आता इथं आपण जे फ्राय केलेल्या वड्या आहे ना त्यावर थोडासा चाट मसाला घातला की आपला हा स्नॅक्स तयार आहे. किंवा हे तळलेले वडेसुद्धा तुम्ही कढीमध्ये टाकून खाऊ शकता. धन्यवाद.